नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सारसबाग येथे P P M A क्लबचे फ्री टॉसिंग आज एक दीडशे किलोमीटर, तर त्यांच्याशी चर्चा करणार आहे. हे आपले अध्यक्ष आहेत. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शैलेंद्र भागोजी जाधव.
ओके. हा क्लब किती दिवसापासून कार्यरत आहे आता?
हा तसं आमचा क्लब दोन हजार बारा बारापासून चालू आहे.
ओके.
हा,
पहिले मेंबर किती होते, आता किती वाढलेत काय?
म्हणजे जेव्हा आम्ही नवीन नवीन सुरुवात केली तेव्हा दहा ते बारा मेंबर होते. नंतर असे पंचवीस तीस पन्नास पर्यंत मेंबर गेले.
गेले.
पण त्याच मेंबरमधून काही लोकांनी आपले आपले नवीन क्लब उघडले.
बरोबर.
तर तसे आता पुण्यामध्ये सात ते आठ क्लब आहे.
हम्म
ते सगळे आपली आपली रेस करतात. कोणते क्लब एकत्र मिळून बी ओपन रेस म्हणून करतात. जसं आता ह्या वर्षी आम्ही Republican day club club cup ठेवलेला आहे.
हम्म
तर तो क्लब म्हणजे ओपन रेस म्हणून ठेवला आहे आणि त्याच्यात कोणीही भाग घेऊ शकतो.
ओके.
ज्यांच्याकडे रेसर प पक्षी आहे ते भाग भाग घेऊ शकतात.
पक्षी आहेत. हो. ओके. हा पुण्यातला आपला पहिलाच क्लब आहे का पुणे P P M A म्हणजे का हा?
नाही, पुण्यातला हा पहिला क्लब आहे क्लब आहे आपला.
ओके. बरं, आता ही जी फ्री टॉस चाललेला आहे हा कुठून देणार आहे आपण काय पक्ष?
हा हा आता हे एकशे तीस किलोमीटर औरंगाबादच्या जवळपास असेल.
औरंगाबादचा. टोटल पक्षी किती जाणार आहेत आज?
हा, ते अंदाज आहे की साडेसातशे पक्षी जातील.
किती मेंबरचे असतील अंदाजे?
आता ह्याच्यामध्ये सहभागी होणारे सतरा मेंबर आहे आणि असे आमच्या क्लबमध्ये टोटल बघितलं तर तीस मेंबर आहे.
तीस तीस मेंबर मधले सतरा मेंबर आज भाग घेणार.
पण काही हा सहभागी होतात, काही नवीन मेंबर आहे.
ओके. फ्री टॉसला जे आज पक्षी रिटर्न येतील तेच पुढे खेळू शकतो का कोणत्याही नंतर खेळू शकतो?
हा, म्हणजे नाही नाही आम्ही म्हणजे आता फ्री टॉसच्या वेळेस एक शिक्का मारतो त्या पक्षाच्या शेपटीवर.
बरोबर बरोबर.
तर इथून पुढं ते जे पक्षी येतील तेच पुढच्या रेसला खेळेल. म्हणजे आज समजा एखादा सभासद आला नाही आणि ते त्यांनी शिक्के मारले नाही तर पुढच्या रेसला त्याचे पक्षी घेणार नाही.
हो, तो खेळू शकत नाही.
हा,
ओके. बरं, आता हे जे पक्षी होणार आहेत, ही रेस पुढे किती किलोमीटर पर्यंत होणार आहे? म्हणजे दोनशे, चारशे?
म्हणजे आता हे तर बघा आमचं हे एकशे तीस चाळीस किलोमीटरचा फ्री टॉस आहे.
फ्री टॉस.
म्हणजे याच्यामध्ये अंक वगैरे पॉईंट्स काही देत नाही आम्ही.
बरोबर.
पण याच्यानंतर दोनशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर, साडेचारशे, साडेपाचशे, साडेसातशे आणि हजार किलोमीटर असे म्हणजे पाच सहा रेस होतात.
ओके
आणि त्याच्यामध्ये जो म्हणजे प्रत्येक रेसला पॉईंट्स असतात.
ओके.
तर एकूण संख्या पॉईंटची ज्याची जास्त झाली सातशे किंवा हजार किलोमीटर नंतर तर तो म्हणजे चॅम्पियन घोषित केला जातो.
बरोबर बरोबर. ओके. बरं, आता हे उद्या जे आता फ्री टॉस मध्ये जे पक्षी रिटर्न येणार आहेत याच्यामध्ये काही विनर नंबर निघणार आहेत का फक्त एक खेळ?
हा, नाही नाही ह्याच्यात विनर वगैरे काही निघत नाही.
काही नाही.
पण आम्ही एक चार चार पक्षांना टॅग लावतो फक्त.
हो हो ओके
ते आमचा ॲप जो असतो ना तो टेस्टिंगसाठी की तुमचा पक्षी आला त्या ॲपवर फोटो काढून तुम्ही टाकला तर तुमचा ॲप व्यवस्थित चालतोय का नाही, किंवा नवीन नवीन मेंबर असतो हा त्यांना कळत नाही, तर त्यांच्यासाठी एक टेस्टिंग म्हणून ते चार टॅग टाकतात.
ओके बरोबर. ट्रायल घेण्यासाठी. आता परतची रेस जी होणार ती किती दिवसानंतर होणार आहे?
ते पुढच्या आठवड्यात होणार. एक एक आठवड्याचा गॅप असतो.
आता दोनशे पासून जी स्टार्ट होणार ती हजार पर्यंत रेस जाणार, तो दोनशे ते हजार ह्या रेस मधलं अंतर किती असणार आहे?
आणि हा म्हणजे आता बघा, पहिला छोटे रेस जे असतात ना दोनशे तीनशे पाचशे पर्यंत, तर फक्त एक आठवड्याचा आम्ही गॅप देतो.
किती दिवसात? हम्म ओके.
हा, आणि त्याच्यानंतर सातशेला वीस पंचवीस दिवसाचा गॅप असतो आणि हजारला वीस पंचवीस दिवसाचा.
ओके. ज्यावेळेस फायनल होईल आपली त्यावेळेस बक्षीस वितरण जे राहतं ते त्याच्यामध्ये आता यंदा काय नियोजन आहे तुमचं? काय अजून नियोजन नाही झालेलं?
आता मागच्या वेळेस जसं आमचं झालं तर आम्ही चॅम्पियनला प्रथम पारितोषिक ऍक्टिवा दिली होती.
ऍक्टिवा दिली.
हा, आणि दुसरा जो आलता त्याला कलर टीव्ही दिलता आणि तिसरा जो आलता त्याला एक मोबाईल दिला होता.
हो, यावेळेस नियोजन झाले काय का नाही अजून?
आता हा म्हणजे अजून झालंय नाही, पण ते आमचे स्पॉन्सर येत असतात, तर हो होऊ शकतो यावेळेस म्हणजे कार वगैरे बी ठेवण्याचा असा विचार आहे आमचा.
हो, थोडंसं प्रगती करण्याच्या, थोडंसं मोठं गिफ्ट देण्याच्या हिशोबाने चालू आहे.
हा हा म्हणजे एक दोन स्पॉन्सर आम्ही बघितलेले जे म्हणजे आपले कार वगैरे विचार चाललाय.
ओके.
First prize car, second prize bullet, third prize Activa असं आमचं चालू आहे.
हो ओके. आता आपले स्वतःचे किती पक्षी आणलेले आहेत?
माझे पन्नास पक्षी आहे.
टोटल पन्नास पक्षी आहेत.
हा,
ओके. तुमच्याकडे तुमचे किती पक्षी आहेत तेवढे सांगा.
हे आमचे उपाध्यक्ष मुस्तफा पटेल, आमच्या क्लबचे उपाध्यक्ष.
ओके, उपाध्यक्ष. आपण किती पक्षी आणले?
मी साठ पक्षी आणले.
साठ पक्षी आणलेले आहेत टोटल. सर, आता प्रोसेस काय नक्की, म्हणजे हा पक्षी ओळखला कसा जातो, कोणाचा आहे किंवा आला कसा, ते नक्की ऍक्च्युअल ऍक्च्युअल प्रोसेस काय?
हा, अच्छा, हा बघा, हा पक्षी आहे ना, तर ह्याचा कलर आणि हा रिंग नंबर असतो, तर ते लिहून घेतात आणि एका पायामध्ये ते रबर टॅग टाकतात.
हम्म बरोबर, रिंग नंबर. हो, टॅग टाका. एक मिनिट, ही प्रोसेस काय आहे लक्षात घ्या.
तर ते रबर टॅग रबर टॅग नाही, रबर टॅग तू देतो. हे असा शिक्का मारतात.
हा शिक्का मारला जातो
हा
स्टॅम्प वाले ते स्टॅम्प वाले बोलव ना
शेपटीवर.
हा, आणि शिक्का मारल्यावर हे स्टॅम्प,
कोणाचे
इसको स्टॅम्प
त्यांचं चालू आहे, स्टॅम्प आहे का उसको?
शिक्का मारल्यानंतर हा स्टॅम्प लावायचा, टॅग लावला जातो, टॅग लावला जातो. ओके,
ठेव जरा, गन चेक करना.
हा नंबर टाकला जातो तुमचा.
Four one double two. फक्त सात आठ द्या मारून, त्यांना जाऊ दे गाडी, नंतर शेवटी काय माझे.
ओके, टॅग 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 टाकला जातो.
कुणाला जायचंय त्या मारा ना, मग मारा शिक्के. कुणाचे मारायचे मारून घ्या ना शिक्के.
टॅगवर नंबर आहे, एक मिनिट, टॅगवर नंबर काय आहे? विशेष विशेष नंबर असतो काय विषय?
आतमध्ये असतो, आतमध्ये ते
आतमध्ये असतो तो. इथं आल्यानंतर स्क्रॅच केले,
नाही, तो नंबर म्हणजे कुणालाच माहित नसतो.
इथं हा पक्षी घरी आल्यानंतर स्क्रॅच करायचा तो,
हा, स्क्रॅच स्क्रॅच कर स्क्रॅच नाही, तो उघडला की त्याच्यावर नंबर असतो. तो नंबर म्हणजे कोणालाच माहित नसतो.
त्याच्यावरचा नंबर निघतो
जेव्हा पक्षी येईल तेव्हाच माहित पडतो.
घरी. हा,
एक एक नंबर लिहिलेला असतो आपल्या शीटवर आणि दुसरा नंबर कोणालाच माहित नसतो.
हो बरोबर.
ते आल्यावर उघडायचा आणि मग हे करायचं.
आल्यावर उघडल्यानंतर तो प्रूफ पुढे दाखवायचा नक्की त्याचं काय ऍपवर स्कॅन करायचा तो, ज्याचा पहिल्यांदा स्कॅन होईल तसा तो विनर विनर.
ते आमचा ऍप असतो ना, त्याच्यावर फोटो काढायचा, ते हा ते टॅगचं स्कॅन करायचा. हा, वेलोसिटी प्रमाणे विनर ठरतो.
ओके चालेल. तुम्ही किती पक्षी आणले?
चौदा.
चौदा आणलेले. पत्ता काय आपला?
वाघोली.
वाघोलीमध्ये. पहिले आता किती वर्षापासून या क्लबला जॉईन झाले?
आता नवीनच आहे यंदा.
नवीन यंदाच. ओके.
आपण किती दिवसापासून या क्लबला आहेत?
मी या क्लबला बा दहा ते पा बारा वर्ष झाले क्लबमध्ये आहे.
बारा वर्ष झाले. आतापर्यंत म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत किती किती पक्षी सोडले? सुरुवात कितीपासून झाली आणि आता किती आणले?
अं, मी प्रत्येक वेळेस माझे पन्नास साठ कबूतर असतात प्रत्येक वर्षी.
पन्नास साठ पक्षी असतातच.
हो, पण ह्या वेळेस कमी, यावेळेस कमी आणलेत मी.
त्यावेळेस किती आहेत? ओके
हा, आणि दोन वेळा फर्स्ट चॅम्पियन एकदा होतो मी आणि दोन वेळा सेकंडला होतो, नंतर ना थर्डला, फोर्थला.
ओके.
दरवर्षी काय ना काय ते बक्षीस मिळत जातं.
आता ही रेस दोनशे पासून आपण सगळ्या खेळणार, हजार पर्यंत सगळ्या खेळणार आहेत का पाचशे सहाशे पर्यंतच खेळायचं नियोजन?
नाही, जोपर्यंत कबूतर येतात तोपर्यंत खेळत राहणार.
तोपर्यंत खेळत राहणार आहे.
हा, हो.
ओके.
हे आमचे सुनील अलकुंटे जे आत्ता बोलत होते, तर त्यांच्याविषयी मला माहिती द्यायची की एक वर्ष ते चॅम्पियन झालते, पण फक्त बत्तीस कबूतर घेऊन ते खेळले होते आणि बत्तीस कबुतरामध्ये चॅम्पियन झालते.
हा ओके ओके.
असे खूप कमी लोकांचे असतात, म्हणून त्यांचा मला अभिमान विशेष.
त्यांचा एक विशेष आभार, विशेष अभिनंदन करायचं. ओके. किती पक्षी आणले शेट आपण?
मी तीस पक्षी आणले.
अं, पत्ता काय आपला?
Two two eight one new Modi Khana camp, Zubair.
नाव? Okay. किती दिवसापासून या क्लबला आहेत?
मी दोन तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले.
हां,
पहिले म्हणजे सुरुवातीला किती पक्षी आणले होते आणि आता की जास्त आणलेत का तेवढेच आणले? वाढव तेवढेच आणले.
तेवढंच आणले.
ओके. नाव सांगा आपलं.
आशिष धोत्रे, वाटवाडी.
पत्ता? ओके. किती पक्षी आणलेत आज?
पन्नास.
पन्नास पक्षी आणले. आता किती दिवस झाले या क्लबला आले?
हे माझं पहिलं वर्ष खेळायचं.
पहिलंच वर्ष आहे. शुभेच्छा तुम्हाला पहिले.
शशिकांत बालवडकर.
ओके. यावेळेस किती पक्षी आणलेत का?
नाही, मी या वर्षी रेस नाही खेळणार, पुढल्या वर्षी खेळणार.
ओके. इथून मग गेल्या वर्षी किती आणले होते, त्याच्यावर कसं काय विनर होते ना आपण या
हा, मी लागोपाठ माग मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, त्याच्या तीन वर्ष हॅट्रिक चॅम्पियन, हजार किलोमीटर खेळलो.
लागोपाठ तीन वर्ष हजार किलोमीटर पर्यंत ओके, चालेल.
हे आमचे जैदभाई शेख, हे यावर्षी आमचे नवीन सभासद झालेले आहेत.
ओके ओके
तर यांनी यावेळेस फक्त म्हणजे रिंगा घेतल्यात क्लबकडून, मिनिमम फीस भरून रिंगा घेतलेल्या आहेत आणि हे पुढच्या वर्षीची तयारी करतात.
क्लब बरोबर. ओके
हा, यांच्यापाशी जास्त करून ग्रिझल जे बर्ड असतात ते खूप कमी लोकांकडे असतात, पण त्यांच्याकडे सगळे ग्रिझलच आहे.
ओके
आणि पुढच्या वर्षीच आत्मविश्वास आहे त्यांना की ते लई जोरात येईन आणि रेस खेळेल.
ओके. आता जे आपले घरचे ग्रिझल आहेत ते घरच्या ट्रेनिंग मध्ये कितीपर्यंत चालवलेले आहेत?
आता ऐंशी किलोमीटरचा टॉस त्यांनी दिलाय.
म्हणजे पहिला टॉस दिलेला आहे त्यांनी,
हा, आता ऐंशी किलोमीटर पर्यंत व्यवस्थित आले, पण यावर्षी त्यांच्याकडे पक्षी कमी असल्यामुळं ते पुढच्या वर्षीची तयारी करतात.
त्यामुळे ते खेळलेले नाहीत. ओके, पुढच्या वर्षाची शुभेच्छा तुम्हाला.
हे आम- मी गेल्या सात वर्षापासून रेस करतोय.
मेंबर. ओके.
PPMA क्लबमध्ये माझं दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष.
हां, आत्ता मी पक्षी पस्तीस घेऊन आलेलो आहे.
आता पक्षी किती आणलेत आपण? लोकेशन काय आपलं ढाबा ब्लॉकचं?
माझं आंबेगाव खुर्द, कात्रज जवळ.
ओके. कसं काय विश्वास वाटतो, येतील सगळे येतील का काय थोडंसं आहे?
विश्वास तर असं शंभर टक्के की येतीलच.
येतील.
हां.
ओके, चालेल.
आणि हे असे आमच्या क्लबसाठी कष्ट पण करत असतात.
हां,
अं, असे क्लबचे सगळे काम वगैरे सहभाग मॅनेजमेंट वगैरे सगळं छान रीतीने बघत असतात.
सर मागचं मॅनेजमेंट सगळं हे बघत असतात. एक विश्वासू माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे.
हा हा अच्छा हा.
हे शिक्के मारायचे चालू आहेत पक्ष्यांवर.
त्यांचे ते पण रेस खेळतात, पण आपल्या क्लबमध्ये यावेळेस हे नवीन पहिल्यांदाच आलेले भोपणे.
पहिल्याच वेळेस आलेले.
यांचे बी रिझल्ट खूप चांगले आहे.
हो
फेडरेशनची रेस होती, त्याच्यात त्यांचा सेकंड नंबर आला होता आणि ह्यावेळेस आपल्या क्लबमध्ये आलेले ते आपल्या
हो
क्लबमध्ये पहिला आहे, क्लबमध्ये
कॉम्पिटिशन.
हो. किती पक्षी आणलेत आजकाल?
चॅम्पियन आहे.
पंचावन्न पंचावन्न
हम्म? पंचावन्न पक्षी आणले. ओके, चालेल. पहिले कोणत्या क्लबला होते?
लाईन
हा,
लायन
लाईन लाईन
लायनला होते. ओके. तिकडे काय म्हणजे विनर वगैरे किती रिझल्ट होता काय?
चॅम्पियन झाले तिथे
चॅम्पियन आहे तिकडे. ओके ओके
गणेश भाऊ.
तापकीर
हो, हे मेल आहे ना.
हे आमचे दीपक तापकीर, हे पण बऱ्याच वर्षापासून आमच्या क्लबचे मेंबर आहे आणि हे पण खूप छान रेस खेळतात.
हो ओके.
यावर्षी काही कारणास्तव ते नाही खेळत आहे, पण त्याच्या अगोदर यांचा बी परफॉर्मन्स खूप छान होता.
खूप छान होता. गेल्या वर्षी किती पक्षी शेवटपर्यंत राहिले होते आपले?
आपण गेल्या वर्षी साडेसातशे पर्यंत खेळलेलो आहे.
साडेसातशे पर्यंत खेळले होते. त्याच्यामध्ये किती पक्षी आले होते आपले?
माझ्या मागच्या वर्षी पंचवीस विनर आहे.
ओके ओके चालेल. लोकेशन काय आपल्या लॉकचं?
सुसगाव.
सुसगाव. ओके चालेल.
यांचं घेता का?
आम्ही फाउंडर मेंबर आहे.
ओके.
आम्ही दोन हजार बारा पासून आम्ही हे रेसिंग लाईन चालू केली तिथे पुण्यामध्ये.
जेव्हा क्लब चालू म्हणजे सुरुवातच आपल्यापासून झाली.
हो, बरोबर.
आता यावेळेस किती पक्षी आणलेत आपण?
आता पक्षी कमीत कमी एक सात सात आठशे पक्षी असेल.
हो, आपले आपले किती?
हा, नाही कोणी मी अं, आम्ही पस्तीस एक पक्षी आले.
हा, आपले किती पक्षी आहेत? ओके. लॉकचं लोकेशन काय आपल्या?
लॉबचं लोकेशन भवानीपेठमध्ये आहे.
ओके चालेल, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
Okay, शेठ आपलं नाव काय?
अ, आपलं नाव जावेद शेख आहे.
ओके. लॉकचं लोकेशन काय लॉकचं आपलं?
अ, कोंढवा आहे.
किती वर्षापासून या क्लबला आहेत?
दो हज़ार चौदह से.
मला चौदा पासून, क्लबच्या सुरुवातीपासून.
हाँ हाँ, स्टार्ट से.
ओके. सुरुवातीला किती पक्षी त्या पक्ष्यांपासून स्टार्ट केलं होतं या क्लबला?
नौ वर्ष है.
नऊ बर्ड्स पासून. आता किती आणलेत?
अभी है एटी फाइव है.
एटी फाईव्ह बर्ड आणले. त्याच्यामधले पूर्ण शुअरिटी किती किती येतील काय कसं?
वो तो कल मालूम पड़ेगा.
चालेल चालेल. आपलं उद्याचा व्हिडिओ होणार आहे दोन दिवसांनी.
हाँ,
ज्यांचे ज्यांचे पक्षी आले त्यांच्यावर घेणार, त्याच्यामध्ये आपली एकदा चर्चा लॉफ्टवर येऊन करू आपण.
चलिए, thank you.
शुभेच्छा तुम्हाला.
शेट, लॉफचं नाव काय आपलं?
पी सी लॉफ म्हणून आहे.
ओके, लोकेशन काय?
वानवडी.
वानवडी. किती दिवसापासून आहे, किती वर्षापासून मेंबर?
रे मेंबर आता तीन चार आठवडे झाले.
तीन चार लेटेस्ट मध्ये झालाय.
हा हा चौदा.
पक्षी सोबत आणलेत का? किती आणले सोबत? ओके. आता म्हणजे पूर्ण पक्षी किती तयार करून ठेवलेत किंवा आणले त्यातले?
ती तेहतीस कबूतर तयार होते, चौदा आणल्यात, बाकीचे पट्टे लहान त्यामुळे ठेवलेत पुढच्या वर्षासाठी.
ओके. पहिला टॉस कितीच दिलेला आहे का?
पहिला टॉस बारा किलोमीटरचा दिलाय.
दिलेला. डायरेक्ट आता दीडशे किलोमीटरला सोडायचे. एकशे एकशे ऐंशी दीडशे किलोमीटर.
हा, ऐंशी वरनं डायरेक्ट दीडशेची.
जे ऐंशीला आले होते ते किती वेळात आले होते काय सरासरी?
ऐंशी ऐंशीला कबूतर पासष्ट ते सत्तर मिनिटात कबूतर घरी आला होता.
घरी आले होते. ओके, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वेळेस.
धन्यवाद.
नाव काय शेट यांचं?
ह्यांचं नाव राहुल भालेराव,
लॉफचं नाव?
डेस्टिनी
डेस्टिनी लॉ.
किती दिवसापासून ह्या क्लबला जॉईन
स्टार्ट झाल्यापासून.
स्टार्ट झाल्यापासून? सुरुवात किती पक्षांपासून केली होती क्लबला?
क्लबला तीस एक असतील, तीसच्या पुढंच.
ह्यावेळेस किती आणले?
यावेळेस नाही, कारण टेरिसवर अवेलेबल नाही आहे. टेरिस आपलं हे आहे ना, सोसायटीचं आहे, त्यामुळं.
हा, यावेळेस खेळत नाही आपण.
हा
ओके, चालेल. भविष्यात काय नियोजन, पुढल्या वर्षी खेळायचं आहे का कसं काय?
हा पुढच्या वर्षी खेळेल ना, खेळणार नक्की.
खेळणार नक्की. पक्षी तयार आहेत का अजून तयार म्हणजे करायचं कसं काय?
आता पण तयार आहे, पण काय आहे, जागे अभावी नाही खेळता आलं.
थोडस जागेअभावी थांबलेलो आपण. ओके, चालेल.
अच्छा, आणि हे आमचे राहुल भाले भालेराव रेस कमिटीचे हे सभासद आहे.
हा, सभासद.
रेस कमिटी म्हणजे काय आहे की रेसचे तारखा ठरवणं किंवा मग वातावरण चांगलं आहे का नाही, त्या दिवशी रेस करायची का नाही, हा महत्वाचे निर्णय हे राहुल भालेराव, शशी बालवडकर असे रेस कमिटीमध्ये जावेद शेख, तर हे म्हणजे महत्वाचे निर्णय हे घेतात की उद्या वातावरण कसं आहे, रेस आपल्याला करायची का नाही, किंवा पाऊस आहे तर रेस पुढे ढकलायची, हे सगळे निर्णय हे राहुल भालेराव घेतात.
महत्वाचे निर्णय थोडक्यात घेणे यांच्या सल्ल्याने घेतले जातात. हो
हे आमचे सगळे फ्रेंडसेस, हे आमच्या क्लबचे सभासद नाही, पण जसे लॉफ्टवर नाही का एका सभासदाबरोबर एक जोडीदार असतो, तसे माझ्यासोबत हे जोडीदार असतात सगळे फ्रान्सिस.
हो हा हा हो. त्यांचे आपले वैयक्तिक काय पक्षी आहेत का आपल्या शौक
आहेत आहेत वैयक्तिक आहे यांच्याकडे चांगली प्रोन लाईन आहे, पण ते खेळत नाही.
खेळत नाहीत आपल्याकडे?
हा
म्हणजे कोणते निळ्या बाबऱ्यांचीच लाईन आहे का ग्रिजल, कापूस वगैरे दुसरे काय आहेत?
बोलू ना, यांना मराठी नाही येत,
काय आहे निळे वबरेचे
निळ्या बाबऱ्यांचीच लाईन आहे.
हे
जे डीजे लोकचे जे विनर पक्षी आहे ना, त्यांचीच लाईन आहे त्यांच्याकडे.
हा हा
सगळे म्हणजे डिझेल ऑफवर चांगले चांगले पक्षी त्यांच्याकडे म्हणजे दिलेले,
पण हा.
हो
तर ते फक्त ब्रीडिंग करतात, रेस खेळत नाही.
ओके
आणि त्यांना मराठी जास्त येत नाही, कारण ते आपले मद्रासचे आणि आमच्या म्हणजे कुणाची बी मद्रासमध्ये किंवा बेंगलोरमध्ये कुणाबरोबर बी कॉर्डिनेशन करायचं असतं तर ह्यावेळेस म्हणजे हे बोलतात आमच्यासाठी, कारण त्यांना हिंदी येत नाही, कोणाला इंग्लिश येत नाही, तर हे म्हणजे तमिळमध्ये त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात.
हो. तर ह्यांच्याशी हे दुवा म्हणून आपले काम करतात. ओके,
तर तो तमिळमध्ये बी तुम्ही काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता.
नाही, ओके.
शेट, किती दिवसापासून मेंबर आहेत आपण या क्लबचे?
चार पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले. सुरुवात किती पक्षांपासून केली होती?
सुरुवात वीस चाळीस पक्षीपासून केली होती.
ओके, आता किती पक्षी आणलेत काय आपण?
आता चौऱ्याऐंशी.
टोटल चौऱ्याऐंशी आणलेत.
हो.
ओके, चालेल. लॉफचं नाव काय?
Forty two wings loft.
Location?
कोंढव्याला आहे.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
शेट, नाव सांगा आपलं.
माझं नाव चांद आहे.
लॉफचं नाव आपल्या?
सी के लॉफ्ट.
लोकेशन काय लॉफचं?
मार्केट आहे सॅलिसबरी पार्क.
किती दिवसापासून या लॉफला क्लबला जॉईन आहेत?
दोन वर्षापासून आहे.
गेल्या वर्षी किती पक्षी सोडले होते? सुरुवात किती पक्षापासून केली होती?
गेल्या वर्षी आपण फक्त साडेतीनशे पर्यंत खेळलो.
ओके.
त्याच्यानंतर एक वर्ष बंद केलं ते पक्षी.
बंद केलं. यंदा किती आणलेत?
हा, त्याच्यानंतर आता फर्स्ट आहे परत.
त्यावेळेस पक्षी किती आणलेत?
नर टाकले तर मेल टाकले सतरा आहेत आणि फिमेल दहा आहे.
तर सत्तावीस पक्षी आहेत सगळे.
सत्तावीस पक्षी.
ओके, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
आता हे सगळे पक्षी पॅक होऊन जाणार आहेत.
चलो, इसको टैग को जान दो,
संध्याकाळी एक अकरा बारा वाजता निघतील नगरमध्ये. आपण त्याच्यासोबत जाणार आहे.
टैग को जान दो इसको.
हा पूर्ण माग पिंजरे पॅक करायचे चाललेले. हे प्रत्येक मेंबरचे सगळे टॅग मारून आणि शिक्के मारून पॅक केले पक्षी.
आज आणले का अगदी?
हे सगळे पिंजरे पॅक झालेले आहेत. टोटल पाचशे पाच कबूतर पॅक केलेला आहे. हा सगळा नगर साईडला जाऊन सोडणार आहेत.
पुढच्या वर्षी फक्त खेळ बघा, फक्त नशिबाने आपल्याला टिपक्यावर दिला पाहिजे.
त्यांच्याशी एकदा चर्चा करू नक्की काय विषय आहे. आणि तुमच्याकडे ना शेट, आता टोटल किती पक्षी पॅक केलाय?
आता पाचशे पाच बर्ड टॅग झालेला आहे पूर्ण.
पाचशे पाच बरोबर टॅग झालेले आहेत. तर आता ह्या एक्झॅक्ट लोकेशन काय आहे सोडायचं पक्ष्यांचं?
आता नगरमध्ये एकशे पंचवीस किलोमीटरच्या आसपास रिटॉस आहे.
सोडणार आहे.
पाचशे पाच पक्षी आपला पूर्ण टोटल टॅग झालेला आहे.
ओके
जवळपास तेरा फॅन्सियरचे पक्षी आहेत, तेरा ते पंधरा पंधरा फॅन्सियरचे पक्षी आहेत आणि एकशे पंचवीस किलोमीटरच्या आसपास रिलीज पॉईंट आहे.
ओके. उद्या साधारण किती वाजता पक्षी सुटतील?
आता सूर्य उगवल्यानंतर एक साडेसात वातावरण आणि सूर्याचा अंदाज घेऊन मग ते रिलीज होते.
पक्षी सोड.
हे सर्व फॅन्सरला आमच्या सगळ्या पी पी एम टीमकडनं शुभेच्छा.
हो, ओके, चालेल. आपण पण यांच्यासोबत जाणार आहे. हे सर्व मेंबर आहेत आणि त्यांचा मित्र परिवार आहे. ओके शेठ.
चलो, thank you.
हे सगळे पिंजरे पॅकिंग भरायचे चालू आहेत.
वरती.
वरती नका टाकू, वरती नका टाकू.
ओके.
ते काय उठणारच आहे नंतर.
नगरमध्ये पोचलेलो आहे आपण. सकाळचे एक आठ साडेआठ झालेले आहेत आता. हे सगळे केजेस आता असे लावून घेतलेले आहेत आणि एक पाच मिनिटात आता पक्षी सुटणार आहेत. थोडा वेळ थांबून थोडंसं जरा.
थांबा.
ओके, पक्षी सुटणार आहेत आता.
एक दोन तीन सोडा.
सगळे केजेस खोललेले आहेत. तर याच्यामध्ये जो पहिला घरी जाईल तो विनर म्हणून घोषित केला जाईल.
एक केज राहिला.
जे पायामध्ये टॅग लावलेले आहेत ते आपल्या क्लब मेंबरच्या ज्यां- ज्यांच्याकडे जे ॲप आहे त्याच्यावर स्कॅन ज्याचा पहिल्यांदा पक्षी होईल तो विनर, त्याच्यातून नंबर निघ निघतील. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर झाले गायब सगळे.
कडी ना काढ ना, कडी कडी त्याची कडी कडी अडकलेली त्याची.